राष्ट्रीय पोषण चळवळी अंतर्गत panhala तालुक्यातील कोलोली इथं अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार पंगत आणि विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. 30 सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. त्यामध्ये बालकांची आरोग्य तपासणी, लसीकरण, महिला मेळावा असे कार्यक्रम घेण्यात येत आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाच्या अनुषंगानं राष्ट्रीय पोषण चळवळी अंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 1 ते 30 सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. या अंतर्गत कमी वजनाच्या बालकांची तपासणी, महिला मेळावा, आरोग्य तपासणी, सायकल रॅली, लसीकरण, मुलींना गणपती विसर्जनासाठी प्राधान्य तसंच अंगणवाडी बालकांसाठी पोषण पंगत आदी उपक्रम राबवण्यात येत आहेत. कोलोली गावातील वीर मराठा मंडळाच्या वतीनं राष्ट्रीय पोषण चळवळ कार्यक्रम राबवण्यात आला. मंडळाच्या वतीनं या बालकांना पोषण आहार पंक्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते, panhala पंचायत समिती प्रकल्प अधिकारी नयना पाटील, सुनंदा कोष्टी, वर्षा चौगुले, बेबीताई शेलार, अर्चना पाटील, सुप्रिया पाटील, मिलन सावंत, संगीता निकम, शोभा पवार उपस्थित होत्या.